नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई. आज रविवार आहे आणि आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस. त्यानिमित्ताने राज ठाकरेसुद्धा त्यांना भेटीला गेले, त्यांच्या भेटीला गेले. म्हणून मी हा व्हिडिओ अगदी छोटासा करतो आहे. याचा अन्वयार्थ काय? जर तुम्ही बघितलं असेल की राज ठाकरे त्या भेटीला गेले तेव्हा शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांच्याही भावना, दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या भावना उचंबळून आलेल्या होत्या. शिवसेना हा भावनाप्रधान असा पक्ष आहे. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हा प्रबोधनकार म्हणाले होते की आज माझा बाळ मी तुम्हाला अर्पण करत आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी. त्याच पद्धतीने शिवसेना प्रमुखांनी उद्धव आणि आदित्य ठाकरे यांची काळजी घ्या असं भावनिक आवाहन शेवटच्या अगदी टप्प्यामध्ये केलेलं होतं. बाळासाहेबांनी दोनदा राजीनामा दिला उद्विग्न होऊन, तेव्हा शिवसैनिकांनी मातोश्रीवर गर्दी करून त्यांना राजीनामा देण्यापासून परावृत्त केलं होतं. ज्या ज्यावेळी कसोटीचे क्षण येतात त्यावेळी शिवसैनिक हा अतिशय काय म्हणतात ज्याला अति एकवटतो, त्याच्या भावना उफाळून येतात आणि तो आव्हान स्वीकारतो. मनसे आणि शिवसेना हे 5 जुलैला एकत्र आले होते दोन्ही नेते हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून, आणि हिंदी सक्ती आम्ही स्वीकारणार नाही असं सांगितलं, ठणकावून सांगितलं. त्यावेळी त्या प्रत्यक्ष ठिकाणी शिवसैनिक आणि मनसेचे सगळे कार्यकर्ते ज्या अतिशय उत्कटपणे एकमेकांना भेटत होते आणि नाचत होते, गात होते, बेभान झाले होते, त्यावरून लक्षात येतं की दोन भाऊ एकत्र यावं ही दोन भावांच्याच इच्छेवर अवलंबून नाही एकत्र येणं, त्यांना यावंच लागेल, कारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे ती. दोघांचा अजेंडा, दोघांचा कार्यक्रम एकच आहे. मराठी स्वाभिमानाचा मुद्दा आहे, मुंबई वाचवण्याचा मुद्दा आहे, महाराष्ट्राला गुजरातच्या किंवा गुजराती शासकांच्या हवाली न करण्याचा मुद्दा आहे, मराठी उद्योग जाणं, महाराष्ट्रातनं रोजगार जाणं, हे सगळे मुद्दे आहेत. आणि दोन्ही पक्षांचं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचंही यामध्ये एकमत आहे. आता मुद्दा असा आहे की याच्यामुळे एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष, जी नकली शिवसेना आहे, जो पक्षच मुळी भारतीय जनता पक्षाने स्थापन केलेला आहे, तो मुळातच भुसभुशीत पायावरती निर्माण झालेला पक्ष आहे आणि त्या पक्षाचं अस्तित्व आता जवळपास हळूहळू संपणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे ठाकरे यांचा वारसा त्यांच्याकडे नाहीच आहे हे लोकांना माहिती आहे.
त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचा पक्ष अधिकाधिक कमजोर होत जाण्याची शक्यता आहे आणि जो ठाकरे ब्रँडच नाही आता संपलेला आहे, अशा वल्गना जे भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते करत होते, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते किंवा कार्यकर्ते खाजगीत करत होते, त्यांच्या लक्षात येईल की ठाकरे ब्रँड संपू शकत नाही. वाटेल ते केलं तरी ठाकरे ब्रँड संपणार नाही. आणि आता तरुण पिढीकडे म्हणजे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज संध्याकाळी वरळीला एकत्र पुन्हा येणार आहेत आणि एकी हेच बळ हे यामधून दाखवलं जाणार आहे. भारतावरती जी परकीय आक्रमणं झाली त्यावेळी आपल्या लोकांमध्ये फूट पडलेली होती, म्हणून आक्रमणं होऊ शकली. ब्रिटिशांनी फोडा आणि झोडा ही नीती ठेवली होती. आता हे जे आक्रमण रोखायचं असेल एकाधिकारशाहीचं, दादागिरीचं मोदी शहांच्या, तर या दोन पक्षांना एकत्र यावं लागेल आणि केवळ नेत्यांना एकत्र येऊन चालणार नाही, आता कार्यकर्त्यांना काम करावं लागेल. आणि दोन्ही नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अधिक अधिक जेवढे रस्त्यावरती उतरतील, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे जेवढे रस्त्यावर उतरतील, वेगवेगळी आंदोलनं करतील आणि महाराष्ट्राचे मुद्दे मांडतील, मुंबईच्या विकासाचे मुद्दे मांडतील आणि ठाम भूमिका घेऊन आंदोलनं करतील, लोकांना एकत्र करतील, लोकांची दुःख मांडतील, तेव्हा त्या पक्षाला आणखीन उभारी येईल. पण आज मात्र एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा चेहरा पडलेला असेल. भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदे यांची अधिकाधिक कोंडी करतोय आणि त्यामुळे शिवाय एकूणच महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातील अनेक चेहरे जे अतिशय विद्रूप चेहरे आहेत, चेहरे म्हणजे वाह्यात बोलणं असेल, भ्रष्टाचार करणं असेल, वाटेल ते उद्योग करणं असेल, कोणाला ठोसा मारणं असेल, हे सगळं महाराष्ट्राच्या पुढे आलेलं आहे. हा विकृत जो नेतृत्वाचा चेहरा जो आहे महाराष्ट्राच्या पुढे वर लादलेला, राज ठाकरे म्हणाले होते ही निवडणूक आम्हाला मतं पडली, लोकांनी आम्हाला मतं दिली, पण मतं दुसऱ्याला प्रत्यक्षात EVMच्या माध्यमातून पडली. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांनाही ही निवडणूक कशा पद्धतीने महायुतीने जिंकली याच्याबद्दल शंका आहे, त्याबाबत सुद्धा एकमत आहे दोघांचं. आणि म्हणून आता हा टेम्पो तरी तयार असाच ठेवला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना यश मिळेल याबद्दल मला शंका वाटत नाही. 2017मध्ये उद्धव ठाकरेंनी एक हाती मुंबई महानगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून जिंकली होती. आता त्यांना जर राज ठाकरे यांची साथ मिळाली तर मुंबई आणि नाशिक या ठिकाणी लक्षणीय यश मिळवता येईल, ठाण्याला लक्षणीय यश मिळवता येईल याबद्दल मला शंका वाटत नाही. बघूया आता काय होतं ते. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या या भावबंधनाला, भाऊबंधनाला, ऐक्याला तमाम मराठी माणसांच्या शुभेच्छा असतील असं मला वाटतं. धन्यवाद.